छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वैजापूर ग्रामीण पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी गारज येथील न्यूज जी नाईनचे प्रतिनिधी प्रवीण निपाणे, कार्याध्यक्षपदी तैमूर सय्यद तर सचिवपदी सौरभ जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. शिऊर बंगला येथे दर्पण दिनाच्या निमित्ताने दिनांक सहा जानेवारी रोजी वैजापूर ग्रामीण पत्रकार संघाची बैठक पार पडली. यात दोन हजार चोवीस सालाकरिता नूतन कार्यकारिणी निवडण्यात आली आहे. यात अध्यक्षपदी प्रवीण निपाणे, कार्याध्यक्षपदी तैमूर सय्यद, सचिवपदी सौरभ जाधव, उपाध्यक्षपदी प्रभाकर जाधव, काकासाहेब पडवळ यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर उर्वरित कार्यकारिणी कोषाध्यक्ष किशोर पैठण पगारे, प्रसिद्धी प्रमुख विजय मोगल, सहसचिव विजय जाधव, सहकोषाध्यक्ष सोमनाथ तांबे, भिकन सोमासे, तर सल्लागार म्हणून सुनील शिरोडे, संजय पगारे, शांताराम मगर, हसन सय्यद, सचिन कुमावत, कमलाकर रासने, रमेश राऊत, रामदास भागवत, ज्ञानेश्वर मगर, गोरख पवार, अरविंद पवार, सुदाम कांदे आदींचा समावेश करण्यात आला आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी प्रवीण निपाणे, गारज, छत्रपती संभाजीनगर.